नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा भाग झाल्यानंतर पुढील भागात काय घडणार हे आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बिग बॉसमधील सदस्यांना तीन अशाच लोकांची नावे द्यायची होती जे नीट निर्णय घेऊ शकत नाहीत. त्यामध्ये घरातील सदस्यांनी इरिना, सूरज आणि धनंजय यांची नावे दिली आहेत आणि बिग बॉसने एक नवीन एरिया लॉन्च करून त्यांना तिथे बीबी करन्सीद्वारे सामान विकत घेऊन, योग्य असं सामान विकत घेऊन त्यांचं अस्तित्व सिद्ध करायला आणि योग्य प्रकारे बीबी करन्सी वापरायला सांगितले आहे. तर आता पाहूया पुढील भागात काय घडतंय ते आणि इरिना, सूरज आणि धनंजय त्यांचं अस्तित्व कशा प्रकारे सिद्ध करतात ते हे पाहणे खूप उत्सुक्याचे ठरणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.